श्री संजय उपाध्याय, श्री हेमंत उगले, श्री ज्ञानेश्वर कटके.
मी
जय श्रीराम, जय शिवराय. मी संजय कृष्णली रामभक्त उपाध्याय विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय परशुराम, जय भीम, जय महावीर, जय हिंद, जय महाराष्ट्र, गौ माता की जय.
श्री हेमंत ओगले, श्री ज्ञानेश्वर कटके आणि त्यानंतर श्री रमेश कराड.